कापुरबावडी ते घोडबंदर मार्गावरील आठ मेट्रो स्थानकाच्या खाली स्वतंत्र प्रवासी थांबे निर्माण करावे, जेणेकरून प्रवाशांना मेट्रोमधून उतरल्यानंतर पूरक वाहतूक व्यवस्था निर्माण होईल, अशा सूचना मेट्रोच्या अधिकाऱ्यांना आज परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक यांनी दिल्या आहेत. गायमुख ते माजीवडा घोडबंदर रोड येथे सुरू असलेल्या मेट्रो रस्ते, पूल व फूट ओव्हर ब्रिज या विकास कामांची पाहणी परिवहन मंत्री व आमदार प्रताप सरनाईक यांनी केली आहे. पाच ते सहा वर्षांपूर्वी ठाणे मेट्रोचं काम सुरू झाले तेव्हा सेवा मार्ग हा मुख्य रस्त्याच्या बाजूला होता, परंतु घोडबंदर मार्गावरील वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेता तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती केली की सध्याचा सेवा मार्ग हा मुख्य रस्त्यामध्ये विलीन करावा, जेणेकरून घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न मिटू शकेल. त्या अनुषंगाने सहाशे कोटी रुपये अतिरिक्त निधी यासाठी उपलब्ध करून देण्यात आला. तथापि सेवा मार्ग व मुख्य रस्ता यांच्या मधोमध मेट्रोच्या स्थानकाचे जिने उतरत असल्यामुळे ते भविष्यात प्रवाशांना धोकादायक ठरू शकतील अशा तक्रारी नागरिकांकडून येऊ लागल्या. या संदर्भात आज प्रत्यक्ष पाहणी करून तोडगा काढण्यासाठी या दौऱ्याचे नियोजन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले होते. सध्या सेवा मार्ग मुख्य रस्त्याशी जोडला जात असल्यामुळे रस्त्याची रुंदी वाढलेली आहे, परंतु जिथे मेट्रो स्थानक आहे तेथे प्रवासी उतरण्याच्या जिन्यालगत प्रवाशांना पूरक वाहतूक व्यवस्था निर्माण करणं गरजेचं असल्यामुळे सदर सेवा मार्ग हा त्या प्रवाशांसाठी स्वतंत्र थांबा म्हणून विकसित करावा अशी मागणी पुढे आली आहे. त्या अनुषंगाने संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले की त्यांनी प्रत्येक मेट्रो स्थानकाच्या खाली सेवा मार्ग आरक्षित करून तेथे प्रवाशांना पूरक वाहतूक व्यवस्था निर्माण करावी, जेणेकरून एस टी बस, शहर बस आणि रिक्षा व टॅक्सी या वाहनाखेरीज इतर वाहने या मार्गावरून येऊ नयेत. अशा प्रकारचे सूचना फलक मुख्य रस्त्याच्या बाजूला लावण्यात यावेत, अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केल्या आहेत. यावेळी ठाणे महापालिका, मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण, वाहतूक विभागाचे संबंधित अधिकारी उपस्थित होते.
मेट्रोचं ज्यावेळेस काम सुरुवात झालं त्यावेळेस एम एम आर डीच्या किंवा ठाणे महानगरपालिकेच्या किंवा पी डब्ल्यू डीच्या, कारण त्यावेळेस हा पी डब्ल्यू डीचा रस्ता होता, आताही पी डब्ल्यू डीच्याच मालकीचा आहे, परंतु तो आता ठाणे महानगरपालिकेकडे हस्तांतरित होतोय. त्यावेळेस जेव्हा काम चालू झालं असं कुणी विचार केला नव्हता की घोडबंदर रोडला एवढी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होईल आणि त्यामुळे ज्यावेळेस वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात व्हायला लागली तेव्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब होते आणि मी त्यांना विनंती केली की साहेब, हा सर्व्हिस रोडचा वापर नाहीतरी सगळ्या गाड्या पार्किंगसाठी आणि सगळे जे स्ट्रक्चर आहेत म्हणजे काही वडापाववाले, चहावाले किंवा ऑमलेट पाववाले वगैरे हे पूर्णपणे सर्व्हिस रोड त्यांनी गिळंकृत केलेला आहे. तो जर आपण मर्ज केला ह्या घोडबंदर रोडवर तर घोडबंदर रोड मोठा होईल आणि त्याचबरोबर मेट्रोचं काम चालू असताना जर हा रोड झाला तर त्याचा फायदा सर्वसामान्य प्रवाशांना किंवा सर्वसामान्य घोडबंदर.
वासियांना होऊ शकेल आणि त्या माध्यमातून हे काम चालू झालं. जवळजवळ सहाशे कोटीहून अधिक खर्च करून एम एम आर डीच्या माध्यमातून हा सर्व्हिस रोड घोडबंदर रोडमध्ये मर्ज होताना पुढल्या सहा महिन्यात साधारणतः जानेवारी फेब्रुवारीपर्यंत ते काम पूर्ण होऊन जाईल, याची खात्रीसुद्धा एम एम आर डीच्या अधिकाऱ्याने आम्हाला दिलेली आहे. आज परिस्थिती अशी आहे की ह्या गायमुखपासून ते कापूरबावडीपर्यंत आठ मध्ये हे मेट्रो स्टेशन्स येतात आणि त्या मेट्रो स्टेशन्स बरोबर सर्व्हिस रोड आणि मुख्य रस्त्याच्या मधोमध त्याचे जिने आलेले आहे आणि त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या हे अडचणीचं काम झालेलं आहे की जर लोक उतरले तर मागून येणाऱ्या वाहनांची धडक लागून त्यांचा अपघात होऊ शकेल. <coughs> त्यामुळे मार्ग काय काढायचा अशासाठी आजची ही बैठक आम्ही आयोजित केली होती आणि त्या माध्यमातून आता ह्या सगळ्या आठ स्टेशनचा आम्ही गायमुखपासून कापूरबावडीपर्यंतचा पाहणी दौरा करतोय आणि त्यातनं एक मार्ग असा आम्ही काढतोय की ज्या ज्या ठिकाणी मेट्रो स्टेशन असेल त्या ठिकाणी ज्या गाड्या आहेत त्यांना आम्ही बंदी घालणार आहोत. तिकडे फक्त एस टी परिवहनच्या बसेस, मुंबई महापालिकेच्या बसेस आणि त्याचबरोबर रिक्षा या टॅक्सी ह्याच ज्या प्रवासी सेवा देणाऱ्या गाड्या आहेत त्यांना आम्ही परवानगी देणार आहोत आणि त्यासाठी बस थांबा वगैरे किंवा रिक्षा स्टँड वगैरे निर्माण करणार आहोत, जेणेकरून वाहनं मोठ्या प्रमाणात जर आली तर त्याची धडक लागून कुठलाही प्रवासी जो उतरणार आहे किंवा चढणार आहे त्याला त्रास होणार नाही. अशा प्रकारची दक्षता घ्यायला एम एम आर डीच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे आणि त्याचं प्रेझेंटेशन द्यायला सांगितलंय. ते प्रेझेंटेशन आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे ठेवून आम्ही त्यावर अंतिम निर्णय घेऊ.
सर, आता मेट्रोचं स्टेशनचं काम सुरू होणार आहे, मेट्रो सुरू होईल पुढच्या वेळेस. तर हे ज्या तुम्ही सूचना केल्या आहेत, ह्या सूचना मेट्रोच्या का मेट्रो सुरू होणार?
नाही नाही ह्या सूचना मी कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आम्हाला ह्या महिन्यामध्येच त्याचं प्रेझेंटेशन देतील, त्याचा निर्णय आम्ही घेऊ आणि तशा पद्धतीनं उर्वरित कामाचं लगेच कामं सुद्धा सुरुवात करू, कारण ह्याच मेट्रोच्या ठेकेदारांकडून आम्ही ते काम करून घेऊ. त्यामुळे त्याच्यासाठी काही निविदा प्रक्रिया वगैरे करायची काही गरज लागणार नाही. आम्ही चांगल्या प्रकारचं ते असं होईल की मेट्रो स्टेशनच्या खाली आम्ही प्लॅटफॉर्मच सर्वसामान्य प्रवाशांसाठी देऊ, जेणेकरून अपघात विरहित ही जागा होईल. त्या ठिकाणी लोक चालवू शकतील, त्या ठिकाणी रिक्षा येऊ शकतील. जसं आपण सॅटिस केलेलं आहे रेल्वे स्टेशनच्या बाहेर, तशाच पद्धतीनं ह्याची निर्मिती आठ ठिकाणी करण्यात येईल, जेणेकरून सर्वसामान्य प्रवाशांना भरधाव येणाऱ्या वाहनांची धडक लागून कोणी अपघात घडणार नाही किंवा मृत्युमुखी पडणार नाही.